आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आयएमएफ इंटरनॅशनल मॉनिटरी फंड या आयएमएफची स्थापना आहे ते झाली आहे बावीस जुलै एकोणीसशे चौवेचाळीस रोजी मुख्यालय आहे या आयम वॉशिंग्टन डीसी अमेरिका या देशामध्ये सदस्य देश एकशे नव्वद आहे पूर्ण संपूर्ण टोटल एकशे नव्वद देश आहे शेवटचे तीन देश तुम्हाला माहित असले पाहिजे त्यामध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी आहे दक्षिण सुदान एकशे एकोणवदवा देश आहे नोरून एकशे नव्वद देश आहे अँडोरा तुम्हाला शेवटचे देश ज्याचे जण झाले ते तुम्हाला लक्षात आयएमएफच कार्य आयएमएफचं जे कार्य आहे ते, ते आहे आंतरराष्ट्रीय चलनविषयक सहकार्याला प्रोत्साहन देणे दे जागतिक विनिमय दरामध्ये जे आहे त्या दरामध्ये स्थिर राखण्यामध्ये प्रोत्साहन देणे चलनाच्या विनिमय बंधने कमी किंवा नष्ट करणे सदस्य राष्ट्रातील व्यवहार पोलाचे असंतुलन दूर करण्यासाठी अल्पकालीन कर्ज देणे काय करण्यासाठी तर सदस्य राष्ट्रातील व्यवहार पोलाचे संतुलन दूर करण्यासाठी अलीकडेच भारत आणि पाकिस्तान या दोन देशातील युद्ध परिस्थिती युद्धजन परिस्थिती असताना आय एम अलीकडेच दोन पॉईंट तीन ब्रिलियन डॉलरचे जे कर्ज आहे जे फंड आहे ते अप्रुव्हल केले आहे पाकिस्तानला तर अशा पद्धतीचं दिलेलं ऐन युद्ध काळामध्ये गेलेलं कर्ज आणि कार्यांमध्ये सदस्य राष्ट्रातील व्यवहार संतुलन दूर करण्यासाठी अल्पकालीन कर्ज यामध्ये थोडी विचार करण्याजोगी गोष्ट आहे की युद्धजन परिस्थिती दिलेलं कर्ज आणि दोन देशामध्ये परिस्थिती जी आहे ते बिघडलेले असताना हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे सदस्य राष्ट्राचा हिस्सा भारत देशाचा दोन पॉईंट शहात्तर टक्के अमेरिकेचा आहे सतरा पॉईंट सहा टक्के सर्वात जास्त हिस्सा आहे अमेरिकेचा त्यानंतर मतधिक्याचा अधिकार आहे भारतात आहे दोन पॉईंट चौसष्ट टक्के अमेरिकेचा आहे सोळा पॉईंट बावन्न टक्के म्हणजे सर्वात जास्त अमेरिकेचा हिस्सा आहे मतधिक्यामध्ये सुद्धा मतदानामध्ये सुद्धा आता आय एम एफचे जे काही कार्य आहे किंवा जे आकडेवारी आहे ते प्रकाशित करण्याचे काम जे आहे ते दोन संस्थांमार्फत केले जाते एक आहे वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक आणि ग्लोबल फायनान्शियल इस्टॅब्लिट रिपोर्ट इस्टॅब्लिटिंग रिपोर्ट म्हणजे ग्लोबल फायनान्शियल इस्टॅब्लिटिंग रिपोर्ट या दोन प्रकाशने जे आहेत ते प्रकाशित होत असते ते आयुक्ती लक्षात ठेवा